गाय बरी हो दूध भरून देते सरी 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 जमिवडा बरी. गाय राखे गोविंद हरी, गाय राखल्या गाय त्याने यशोदे चाल मला जेवगाल. माझ्या बोळ गायचे डोळे जसे लोणियाचे गोळे, माझी बोळ गाय बरी हो दूध भरून देते सरी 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 जमिवडा बरी. गाय राखे गोविंद हरी, गाय राखल्या गाय त्याने यशोदे चाल मला जेवगाल. माझ्या बोळ गायचे कान जसे नागिनीचे पान, माझी बोळ गाय बरी हो दूध भरून देते सरी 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 जमिवडा बरी. गाय राखे गोविंद हरी, गाय राखल्या गाय त्याने यशोदे चाल मला जेवगाल. माझ्या बोळ गायचे शिंग जसे महादेवाचे लिंग, माझी बोळ गाय बरी हो दूध भरून देते सरी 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 जमिवडा बरी. गाय राखे गोविंद हरी, गाय राखल्या गाय त्याने यशोदे चाल मला जेवगाल. माझ्या बोळ गायची शेप जशी नागिन मारते झेप, माझी बोळ गाय बरी हो दूध भरून देते सरी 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 जमिवडा बरी. गाय राखे गोविंद हरी, गाय राखल्या गाय त्याने यशोदे चाल मला जेवगाल. हडून दे.